नमस्कार, मी Dr.Yogesh Shinde. गोष्ट सांगण्यासारखीच आहे. काय झालं असेल एखाद्याच्या आयुष्यामध्ये? एक वेळेस डिलिव्हरी झाली, 2 वेळेस डिलिव्हरी झाली, 3 वेळेस डिलिव्हरी झाली असेल, कदाचित 4 वेळेस झाली असेल. लोक म्हणतात की डिलिव्हरीचं दुखणं सगळे हाडं तोडण्या एवढं जेवढं दुखणं असतं तेवढ्यासारखं ते दुखणं असतं. आता त्या बाईने किती दुखणं सहन करावं? किती वेळेस डिलिव्हरी करून घ्या. 8 वेळेस डिलिव्हरी झाली त्या बाईची. हातात काय होतं? 8 बाळ, 8 मुलं, 8 मुली, काहीच नाही. हातात काहीच नव्हतं. एकही बाळ जगलं नाही, कारण त्या सगळ्या डिलिव्हरी झाल्या होत्या फक्त 5, 6 आणि 7 महिन्यामध्ये. त्या बाळांचं, सगळ्या बाळांचं वजन होतं फक्त 500 ग्राम, 800 ग्राम आणि जास्तीत जास्त 850 ग्राम. काय म्हणावं या जगण्याला? हे एकाच आयुष्यामध्ये तिनं जगलं. कशाची गरज होती आणि काय प्रॉब्लेम होता? देवाने जी पिशवी टाकली होती त्याच्यामध्ये फक्त ताकद कमी होती. त्या पिशवीमध्ये गर्भ धरून ठेवण्याची ताकद कमी होती. जसे बाळाचे वजन 800 ग्रॅम, 500 ग्रॅम व्हायचं तसं गर्भपिशवीचं तोंड उघडायचं आणि डिलिव्हरी होऊन जायची. कोणाच्याच हातात काहीच नव्हतं, ना डॉक्टरांची चुकी ना तिची चुकी. काय करावं लागणार? लॅप्रोस्कोपिक सर्कलाज नावाची गोष्ट होती, ती गोष्ट केली. हे काही जगावेगळं नाही, ज्ञान नाही आहे, हे जगावेगळी काही शस्त्रक्रिया नाही आहे, पण हे होत नाही, लोक करत नाहीत, लोक उपदेश देत नाहीत, लोक मार्गदर्शन करत नाहीत. असू दे, ती कोणाची चूक असेल, ती गोष्ट असेल, ती गोष्ट वेगळी झाली, पण त्या बाईला आज 2.5 किलोचं बाळ झालंय. मी फक्त धन्यवाद मानेल की ज्या माणसाने ही शस्त्रक्रिया, ही सर्जरी, ह्याला आपण म्हणतो की इन्व्हेंट केली आहे, या शस्त्रक्रियेचा शोध लावला, मी त्या माणसाला म्हणेल की धन्यवाद, कोटी कोटी प्रणाम तुम्हाला, की ज्या शस्त्रक्रियेमुळे आम्ही काही शिकलो, आम्ही त्या बाईला ते शस्त्रक्रिया केली, आम्ही ती लॅप्रोस्कोपिक एन्सरक्लाज नावाची गोष्ट केली आणि त्या बाईला आज जिवंत बाळ 2.5 किलोचं भेटलं. ह्याच्यापेक्षा मोठा आनंद आम्हाला नाही भेटला. खरंच त्या बाईचं जीवन सफल झालं. एकाच आयुष्यामध्ये तिने 8 डिलिव्हरी केल्या, एकच बाळ नव्हतं आणि आता एकच बाळ झालं. त्याच्यामध्ये तिला मागच्या 8 डिलिव्हरीचं पेन, दुखणं विसरून गेली आणि तेवढंच ती खुश आहे. कशासाठी थांबायचं आपण? वाट बघायची 8 डिलिव्हरी होईपर्यंत, 8 बाळ मरेपर्यंत? का नाही आपण आजच ती गोष्ट करणार? का नाही आपण तीच ट्रीटमेंट आज करणार? आणि आपलं किमान एक होऊ द्या हो, एक बाळ जरी अवेळी डिलिव्हरी झाल्यानंतर मरत असेल तर आपण का पुढच्या बाळांसाठी वाट बघायची आहे? आपल्याला ती गोष्ट आजच भेटली पाहिजे. आपल्याला ते उपदेश, मार्गदर्शन, ट्रीटमेंट आजच भेटली पाहिजे. आपलं आयुष्य पुन्हा येणार नाहीये. या गोष्टीसाठी आपण आजच ट्रीटमेंट करू.
आपल्याला बाळ झालंच पाहिजे, बाळ जगलं पाहिजे. ही गोष्ट पुन्हा पुन्हा नाही होणार आहे. ह्याच आयुष्यामध्ये आपल्याला जे काही लोकांनी आपल्याला टोमणे मारले असतील, लोकांनी उपदेश दिले असतील, याच्यापासून मुक्त व्हायचं आहे आणि ते व्हायचंच आहे. आपण ते करू, नक्कीच करू. धन्यवाद.